हॅलो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत किचनमधल्या अशा छोट्या छोट्या गोष्टी शेअर करणार आहे ज्या खूप महत्त्वाच्या आहेत, पण त्यांच्याकडे सहसा आपलं दुर्लक्ष होतं. कधी कधी सगळं स्वच्छ ठेवूनसुद्धा आपल्याला असं कळतं की किचनमध्ये एक वेगळा वास येतो आहे, पण तो कुठून येतो आहे, का येतो आहे हेच आपल्याला कळत नसतं. पण या छोट्या छोट्या काही गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यांच्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर नक्कीच आपलं किचन व्यवस्थित राहील, नीट राहील, क्लीन राहील आणि किचनमध्ये एक वेगळा जो वास येतो तो सुद्धा येणार नाही. सो नक्की हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. किचनजवळ साठणारा कचरा किंवा खरकटं आपण सहसा मोठ्या कचऱ्याच्या डब्यामध्ये नाही टाकत, कारण त्याच्यामुळे तो पूर्ण कचऱ्याचा डबा ओला किंवा खराब होतो. तेव्हा आपण काय करतो, किचनच्या जवळ जो काही कचरा साठलेला असतो तो एखाद्या पिशवीमध्ये साठवून ठेवतो आणि जितका काय साठेल तो त्या पिशवीमध्येच टाकतो आणि मग ती पिशवी एकतर किचनच्या जवळ टांगून ठेवतो किंवा एखाद्या भांड्यामध्ये ती पिशवी ठेवतो. त्याच्यामुळे किचन दिसताना घाण दिसतंच, पण त्याच्यामधून येणारा वास पूर्ण किचनमध्ये पसरतो आणि ते विचित्र वाटतं आणि त्याच्यामुळेच किचनमध्ये एक वेगळा स्मेल सारखा येत असतो. ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी तुम्ही असं छोटंसं डस्टबिन घेऊ शकता जे पॅक होतं लगेच, आणि अशा खूप साऱ्या पिशव्या आपल्या घरामध्ये असतात. अशी पिशवी त्याच्यामध्ये अडकून तुम्ही रोजच्या रोज त्याच्यामध्ये खरकटं ठेवलं आणि मग ते रोजच्या रोज टाकून दिलं तर किचन दिसायलासुद्धा छान दिसेल आणि स्वच्छ राहील. आणि हे जे डस्टबिन आहे ते हार्डली 30 ते 40 रुपयाला मिळतं. मी 30 रुपयाला आणलेलं आहे आणि ह्यात पिशवी टाकल्यामुळे ती पिशवी काढल्यानंतर फक्त हे डस्टबिन रोज पाण्याने जरी धुवून ठेवलं तरीसुद्धा स्वच्छ राहतं. त्यानंतर किचनच्या जवळ भांडी घासण्यासाठी जे काही लिक्विड आपण वापरतो किंवा साबण वापरतो किंवा जे काही घासण्या वापरतो ते ठेवण्यासाठी आजपर्यंत मी कधीच कोणतं स्टँड किंवा बॉक्स विकत घेतलेला नाही आहे. आपल्याकडे असे खूप सारे प्लास्टिकचे टिफिन बॉक्स असतात, त्याचा वापर आपण यासाठी करू शकतो. आणि हे जे टिफिनचे बॉक्स आहेत ते क्लीन करण्यासाठी सुद्धा व्यवस्थित असतात, पटकन क्लीन होतात. तर इथे मी असा एक आयताकृती बॉक्स आहे त्याचा वापर घासण्या ठेवण्यासाठी करते आणि एक असा गोलाकार जो टिफिनचा बॉक्स आहे त्याच्यामध्ये मी लिक्विड वापरते. मी साबणाचा वापर ह्यासाठी करत नाही कारण साबण खूप वाया जातो. त्यानंतर साबणामुळे हात थोडे रफ होतात आणि एक बजेटचा विचार केला तर दोन्ही गोष्टी तेवढ्यालाच पडतात, त्याच्यामुळे मी लिक्विडचा वापर करते. आणि साबण त्या स्टँडमध्ये ठेवल्यानंतर त्या स्टँडमधून ते सगळं साबण खाली पडतं आणि त्या किचनच्या तिथे अगदी विचित्र दिसतं ते, त्याच्यासाठी मी लिक्विड वापरते. तर इथे तुम्ही बघू शकता अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घासण्या आपल्याला लागतातच. जर आपल्या घरातली भांडी वेगळी जी असतात ती जर नीट राहावी असं वाटत असेल तर आपल्याला अशा घासण्या वापराव्याच लागतात. पण जेवढ्या घासण्या आपण वापरू तेवढ्या त्या व्यवस्थित स्वच्छ कराव्या लागतात, कारण या घासण्यांमध्ये खरकट अडकलं किंवा साबण तसाच राहिला तर त्याचासुद्धा किचनमध्ये एक वेगळा वास येतो. या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी आपल्याला ज्या घासण्या आहेत त्या स्वच्छ कराव्या लागतात. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे घासणी ही आपण 15 ते 20 दिवस किंवा महिन्याभरातून चेंज केलीच पाहिजे. जेवढी जुनी आणि खराब घासणी होते तेवढं त्याच्यामध्ये खरकटं जास्त अडकतं आणि त्याच्यामुळे त्या घासण्या अशा जाळीदार भांड्यांमध्ये अडकतात.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये अडकून कधीकधी त्याच्या ज्या तारा असतात त्या आपल्या शरीरामध्ये खाण्यावाटे जाऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी घासणी ही 15 ते 20 दिवसांनी नक्कीच चेंज केली पाहिजे. माझ्याकडे असलेली ही तारेची घासणीसुद्धा खराब झाली, त्याच्यामुळे एक 20 ते 25 दिवसानंतर मी घासणी चेंज करते. आपल्या घरामध्ये खूप वेगवेगळी भांडी असतात किचनमध्ये आणि ती स्वच्छ दिसावी, नीट आणि क्लीन दिसावी यासाठी त्या त्या भांड्याला ती ती घासणी वापरणं खूप गरजेचं आहे. जर आपण नॉनस्टिक भांड्यांना जर अशी तारेची घासणी वापरली तर ती भांडी खराब होऊन जातात. खूप ठिकाणी आपण बघतो की भांडी खूप छान असतात पण त्याचं सगळं कोटिंग गेलेलं असतं, तर ते ह्याच चुकीमुळे. किंवा प्लास्टिकच्या भांड्यांवरती स्क्रॅच पडणं किंवा काचेच्या भांड्यांवरती स्क्रॅच पडणं किंवा ॲल्युमिनियमची भांडी काळपट दिसणं हे त्याच्यामुळेच होतं एकच घासणी वापरल्यामुळे. त्यामुळे प्रत्येक वेळी त्या त्या भांड्याला ती ती घासणी वापरणं गरजेचं आहे. आता हे जे नॉनस्टिक पॅन आहे ते जर मी ह्या घासणीने वापरलं म्हणजे घासलं तर मला वाटते अगदी 1 ते 2 दिवसात हे नॉनस्टिक पॅन खराब होऊन जाईल. आता 2 वर्ष झाले हे माझ्याकडे आहे, तर त्याच्यासाठी माझ्याकडे एक सेपरेट घासणी आहे, त्याचाच मी कंपल्सरी वापर करते. त्याच्यामुळेच आपल्या किचनमध्ये दिसणारी ही सगळी भांडी स्वच्छ आणि नीट दिसतात. पण जेवढ्या जास्त घासण्या आपण वापरू तेवढ्या त्या स्वच्छ आणि नीट ठेवाव्या लागतात, कारण ह्या घासण्या जर तुम्ही भांडी घासून तशाच ठेवल्यात तर त्याला एक वेगळ्या प्रकारचा स्मेल येतो आणि त्याच्यामुळे किचन अगदी अस्वच्छ आपल्याला वाटतं. कधी कधी आपण विचार करतो की मी खरकटंसुद्धा व्यवस्थित टाकून दिलेलं आहे, किचन ओटा क्लीन केलेला आहे, सगळ्या गोष्टी जागच्या जागी ठेवलेल्या आहेत, तरी किचनमध्ये एक वेगळा वास का येतो आपल्याला प्रश्न पडत असतो. तर ह्या ज्या गोष्टी आहेत छोट्या छोट्या त्याच मॅटर करत असतात. त्यामुळेच तुम्ही जर एखाद्या बॉक्समध्ये स्वच्छ केलेल्या घासण्या ठेवल्या आणि एकामध्ये जे काय भांडी घासण्यासाठी साबण लिक्विड लागेल ते तेवढ्यापुरतं जेवढं लागेल तेवढंच घेतलं तर ह्या ज्या गोष्टी होतात किचनमध्ये अस्वच्छता जी वाटते त्या टाळता येतील. त्यानंतर ह्या ज्या घासण्या आहेत त्या ह्या स्वच्छ करण्यासाठी काय वेगळा टास्क नाही आहे. तुम्ही जर खूप जास्त बिझी असेल आणि तुम्हाला दिवसातून एकदाच टाईम मिळत असेल तर दिवसभरातून रात्री जेव्हा आपली सगळी भांडी वगैरे क्लीन नीट होतात तेव्हा सगळी भांडी झाल्यानंतर ह्या ज्या घासण्या आहेत त्या स्वच्छ पाण्याने धुवून ठेवायच्या, म्हणजे त्या रात्रभर स्वच्छ राहतात आणि त्याच्यामुळे सुद्धा किचनमध्ये येणारा वास हा टाळला जाऊ शकतो. तर मी अशा पद्धतीने माझी भांडी घासून झाल्यानंतर ह्या ज्या घासण्या आहे त्या स्वच्छ करून ठेवते आणि त्या फक्त पाण्याने स्वच्छ कराव्या लागतात. त्याच्यावरती थोडंफार जर खरकटं काय लागलेलं असेल तर ते काढून टाकायचं. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे किचन क्लीन झाल्यानंतर आपण किचन ओट्यावरचं पाणी काढण्यासाठी असं वायपर वापरतो आणि ते घाईमध्ये तसंच ठेवून देतो. ते खूप दिवस जर व्यवस्थित स्वच्छ केलं नाही तर त्याच्यावरती शेवाळ्याचा एक थर जमा होतो काळसर आणि त्याच्यामुळे सुद्धा किचनमध्ये खूप वास येतो आणि तो एकदाच स्वच्छ करणं खूप कठीण जातं. त्यामुळे आपलं किचनमधलं काम झालं, पाणी काढून झालं की तो लगेच तिथल्या तिथे स्वच्छ करून ठेवायचा. त्याच्यामुळे सुद्धा किचनमध्ये येणारा वास टाळला जाऊ शकतो आणि किचन स्वच्छ राहू शकतं.
त्यानंतर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा आपण बेसिनमध्ये भांडी घासतो तेव्हा तेव्हा ते बेसिन स्वच्छ घासून क्लीन केलंच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये आपण भांडी घासत असतो, दूध असतो, त्याच्यामुळे एक तेलकट थर त्याच्यावरती साचतो आणि ते बेसिन थोडंसं काळपट दिसतं आणि जो साचलेला थर असतो त्याच्यामुळे सुद्धा किचनमध्ये वास येण्याची शक्यता असते. ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला ते बेसिन घासणं गरजेचं आहे. जर तुम्ही खूप बिझी असाल, तुम्हाला बिलकुल टाईम नसेल तर ॲटलिस्ट रात्री तरी हे बेसिन आपण व्यवस्थित स्वच्छ केलं पाहिजे, त्याच्यामुळे सुद्धा किचन आपलं स्वच्छ राहायला खूप हेल्प होते. तर ह्या अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्याच्यामुळे किचनमध्ये येणारा वास टाळला जाऊ शकतो, किचन स्वच्छ राहू शकतं. आणि किचनमध्ये कधी कधी काही जणांच्या घरी आपण गेलो आणि त्यांच्या किचनमध्ये गेल्यावर एक वेगळाच वास येत असतो एक आणि थोडंसं निगेटिव्ह फील होतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळेच ते होत असतं. त्याच्यामुळे सहसा किचनमध्ये जे काही खरकटं असतं हे अशा छोट्याशा डस्टबिनमध्ये ठेवावं आणि त्यानंतर जितका साबण जितका लिक्विड लागेल ते त्या त्यावेळी तेवढाच त्याचा वापर करावा आणि ते नीट क्लीन करून ठेवावं. त्यानंतर जितक्या काय तुम्ही घासण्या वापरणार आहात त्या त्याच लिक्विडमध्ये किंवा साबणामध्ये ठेवण्यापेक्षा त्या थोड्याशा वेगळ्या ठेवल्या तर त्या स्वच्छ राहतात, त्याला येणारा वाससुद्धा टाळला जातो, त्याच्यामुळे सुद्धा किचन स्वच्छ राहतं आणि दिसायलासुद्धा नीट आणि क्लीन दिसतं. अशा ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्या किचनमध्ये खूप मॅटर करतात आणि हे जर काही चेंजेस तुम्ही किचनमध्ये केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा रिझल्ट बघायला मिळेल. हा एक माझा पर्सनल अनुभव होता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाय.